तर अकराला आम्हाला ज्यावेळेस मावेजा मिळाला तिथून पुढे आमच्या राहिलेल्या जमिनीमध्ये आम्ही बोर घेतलेले आहेत, जमिनी कसतो. आज जर रोजीरोटी आमची हिरावून घेत असतील तर हा जाणीवपूर्वक आमच्यावर अन्याय आहे.
पण दादा, एकीकडं अ, आपले एस डी एम साहेब असतील, त्यांना त्यांच्याशी बोलणं झाल्या विषयावर, त्यांना म्हणणं आलं की बाबा या जो तुमचा बोरवेल असेल, हे असेल, त्याचा पण तुम्हाला मुआवजा मिळेल.
नाही, आज आम्हाला बोरवेल त्यांना माविजा दिला तर दुसऱ्या ठिकाणी बोरवेलला पाणी लागणार आहे हे कशावरून सांगता येणार आहे? आज जर आमचा स्रोत हिसकावून घेत असतील, आज आमच्या पोटामध्ये बुक्क्या हाणीत असतील आणि पाठीवरनं हात फिरत असतील तर त्याला अर्थ नाही.
यापूर्वी जेव्हा अ, जिल्हाधिकारी साहेब इथे आले होते तर ते पाहणीमध्ये त्यांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं तुम्ही दाखवलेला मार्ग योग्य आहे. एस डी एम साहेबांना सांगितलं तुम्ही दाखवलेला मार्ग योग्य आहे. तलावाचे अधिकारी आलेले होते, तलावाच्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं की पुढच्या ब्रिजची काही अडचण येत नाही आम्हाला, त्या ब्रिज पाशी मशीन उतरावं बी लागलं तरी आम्ही उतरू शकतो. तर आम्ही त्यांना डेमो करून दाखविला, टेलरवर मशीन ठेवून दाखविली, सुरळीत पास झाली. नंतर त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं ह्यांना रेल्वेवाल्याला की आमची कसल्याही प्रकारची अडचण नाही. हा जे आम्हाला त्रास चालू आहे ह्या जिल्ह्याचे खासदार साहेब आणि ह्या मतदारसंघाचे आमदार साहेब, आमचे दोन्ही गाव ओबीसीचे, फक्त आम्ही परळी तालुक्यात जन्म घेतलाय म्हणून सिन्हा आम्हाला यांनी दारकशी धरून
म्हणजे तुमचा तुमचा असा आरोप आहे का की यामध्ये फक्त एक राजकारण चालू आहे?
राजकारण चालू आहे, एकीच्या बळानं राजकारण चालू आहे, एकीच्या बळानं राजकारण चालू आहे. राजकारणावर बोट ठेवून सिन्हा इथलचे काही कार्यकर्ते, त्या गावचा एक पत्रकार आहे गलांडे नावाचा व्यक्ती, काही सोशल मीडियाला टाकतो. आज आम्ही शेतकरी रात्रंदिवस शेती कसून खातो आणि ते आम्हाला गाव गुंड म्हणून सिन्हा हे करतो, पुकारतो. काल सोशल मीडियावर बातमी टाकली, हे दहशत निर्माण करायला लागलेत म्हणून सिन्हा. ह्याच्या अगोदर जर असं आम्ही कुठं दहशत निर्माण केलेली असेल, रस्ता रोको केलेला असेल, कुणावर अन्याय केलेला असेल तर आम्ही गुन्हेगार आहेत असं आम्ही पात्र ठरू, परंतु निष्पाप आमचा बळी देऊ नये एवढी आमची शासनाला विनंती.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की यापूर्वी अ, सर्व प्रशासकीय यंत्रणा इथे आली होती, एस डी एम असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, ते सर्व तुमच्या या म्हणण्यानुसार अनुकूल होते. पण आता अचानकच त्यांचं म्हणणं थोडंसं म्हणजे त्यांनी आता याच्यामध्ये दुसरा निर्णय घेतला आहे, आरोपीचा निर्णय घेतला आहे ब्रिजचा.
जिल्ह्याचं प्रशासन तर पूर्ण आलंच आलं, पण ह्या रेल्वे खात्याच्या दिल्लीच्या अधिकाऱ्यानं आम्हाला दोन हजार अकराच्या टायमामध्ये सांगितलं होतं ह्या ब्रिजची गरज नाही, इथं ब्रिज होणारच नाही, पुढचा रस्ता सुकळीवाल्याच्या उपयोगात येईल म्हणून.
अच्छा,
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला आमची ही जमीन संपादित झालेली गुणवत्ती प्रकल्पासाठी, गावासाठी हा रोडच झालेला नाही. हा जी रोड झालेला होता तपोवन पाटीवरनं ते गुणवत्ती प्रकल्पापर्यंत, त्यावेळेस गावाचा ह्या उल्लेखही नव्हता. त्या गावाला वागण्याचा रस्ता माझ्या गावाच्या वरच्या बाजूने वेगळा रस्ता होता, सिरसायाला जाण्याची दळणवळण त्यांचा रस्ता दुसरा होता. ह्या रस्त्याचा आणि त्यांचा संबंध नव्हता. नंतर गुणवंती प्रकल्पवाल्यानं झेडपीकड हा रस्ता वर्ग केला, ह्याचाही आम्हाला एक रुपया आजपर्यंत मावेजा मिळालेला नाही. आम्ही कोर्टाचे दार ठोठाव ठोठाव बेजार आहेत, महिन्याला तारीख करतो.
मग हे पूर्ण तुम्हाला काय वाटतं, हे पूर्ण राजकारण आणि दबाव तंत्रामध्ये चालू आहे?
दबाव तंत्रामध्येच आहे, राजकारणच आहे,
दबावमुळे
एक आम्ही आम्ही ओबीसी असल्यामुळं.
एकतर्फी राजकारण आहे हे.
दबाव चालू आहे.
हे दबावाखाली चाललंय सगळं. खासदार साहेबांना आमची बैठक बसवायला पाहिजे होती, आमदार साहेबांना प्रत्यक्ष बघायला पाहिजे होतं.
हो.
प्रत्यक्ष इथं फोटोवर बघायला.
आम्हाला कुणाकडे जाऊ द्यायना झालेत.
तुम्ही अ, तुम्ही अ, तुम्ही हे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील किंवा खासदार असतील, तुम्ही यांच्यापर्यंत हा प्रश्न घेऊन ठेवला का किंवा?
हो, ठेवलेला आहे हा प्रश्न, आम्ही पण मांडलेला त्यांच्यापाशी. माजलगाव मतदारसंघाच्या आमदारापाशी मी त्यांचंच काम करतोय. मी सक्रिय कार्यकर्ता माजलगाव मतदारसंघाच्या आमदाराचाच आहे. कालच्या खरेदी विक्री संघावर मला त्यांना बिनविरोध संचालक म्हणून घेतलं.
अच्छा.
एकूण पाठीवर हात फिरवायचा आणि एकूण पोटात लेकरा बाळाची रोटी रोजी रोटी हिसकावायची, हे कोणी शिकवले? काय नाही, आमच्यावर आम्ही ओबीसीचे म्हणून अन्याय, दोन्ही गाव ओबीसीचे.
दुसरा माणूस दुसरा माणूस. काय म्हणणं आहे तुमचं या रेल्वे ट्रॅकच्या नवीन पुलासंदर्भात?
अहो साहेब, माझी अर्धाच एकर जमीन आहे, दोन बोर आहेत. इतक्यात आम्ही काय खाऊन काय जगाव? ही काळजी पुरवठा आम्ही अर्ध्या भाकरीवर आलो ह्या कामात. आज आम्ही महिना दोन महिने झाले ह्याच कुटाण्यामध्ये आम्ही.
म्हणजे ह्या संपादनामध्ये तुमचा बोर जात आहे का?
संपदामध्ये, हा संपदामध्ये आम्हाला घरातली घरात किरकिर सुरू
पण अ, इकडं असं म्हणजे प्रशासन म्हणजे रेल्वे डिपार्टमेंट असेल तर तुम्हाला तो तसं मावेजा देईल ना?
आहे. काय करायचं मावा झाला? अहो अर्धी एकर जमीन आहे, पाणी भरपूर आहे आणि आम्ही रात्रंदिवस एक एक काकरी आम्ही भिजवितात.
पाणी पाणी पाणी
पाण्याचा प्रश्न आणि जमीन चांगली आहे थोडीच, अर्धा एकर जमीन आहे पण चांगली आहे. ह्याच्याबद्दल आम्हाला काही सुधारणा.
उद्या जर समजा संपादन झालं आणि तुमची बोर जी आहे, तुमची ती जमीन आहे ती ह्या ब्रिजमध्ये गेली तर उद्या तुमची कुटुंबाची काय अवस्था असणार आहे?
उद्या मी मी मरून जाणार आणि फाशी घेऊन जाणार, मी थांबणार सुद्धा नाही, हे माझं नक्की आहे.
तुमची काय
म्हणजे तुमचा एक कटाक्षाने ह्या पूर्ण आता ह्या ब्रिजला विरोध आहे.
हा हा ह्यांना आडवं जर असेल आम्ही तर मी देवातून न्याय देतो त्यांना की गढूळ पाण्याचा संबंधच नाही. हे लोक आपलेच आहेत ना, हे लोकांचे आहेत का? जायला आमचं बंधन काहीच नाही.
तुम्ही या ब्रिज.
अ, या ठिकाणी अ, रेल्वेचा ब्रिज होत आहे, परंतु ब्रिज होत असताना भूसंपादन होत असल्याने या ठिकाणच्या दोन्ही गावच्या शेतकऱ्यांचा विरोध होत आहे. कशामुळे होत आहे?
प्रथम आमच्या दोन्ही गावच्या शेतकऱ्याच्या जमिनी भरपूर चालल्यात, जवळपास वीस बोर चाललेत, पाण्याचा स्रोत पूर्ण चालला आहे. आम्हाला अधिकारी सांगतात की तुम्हाला पैसे देऊ, पण पैशाचा काय उपयोग आहे? काही जणाला अर्धा गुंठा, कोणाला दोन गुंठा एकर, कोणाला अर्धा एकर, कोणाला पाऊण एकर जमीन आहे. त्या जमिनीसाठी आमचा विरोध आहे.
तुम्ही ही तुमची मागणी घेऊन प्रशासनाकडे, कलेक्टर साहेबाकडे गेला होतात का?
हो, गेलेलो होतो निवेदन.
काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांनी सांगितलं होतं हे रद्द करू, पण अजून काहीतरी झालं, त्यांनी चालू केली, नोटीस आली आम्हाला.
चार पूल. एक मिनिट.
आणि अर्ध्या किलोमीटरच्या आत चार ब्रिज आहे तिथं, तर ह्या ब्रिजची काही गरज नाही ना.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे किंवा जिथं म्हणजे आवश्यकता नसताना सुद्धा इथं ब्रिज चालू आहेत.
हो, चालूच आहे नाही काय, बाजूने रस्ता आहे जायला, ते रस्ता इथं सिमेंट रोड करण्यासाठी पूर्ण.
तिथं पाठीमागे एक अंडरग्राऊंड ब्रिज सुद्धा आहे, ते ते कशासाठी आहे?
हो आहे ना. ते ब- त्याचे आम्ही डेमो हे ते काढून दाखवले, मशीन आणली वागण्यासाठीच आहे ते, हवेला तिथून बी जाता येते.
सर.